गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषेचा एक सोपा घटक समजावून घेणार आहोत. हा घटक समजायलाही सोपा आहे आणि याआधी तुमचा बराचसा झालेला असतो, पण तरीही मुलांच्या काही चुका होतात. त्या कशा बाबतीत होतात, तर या घटकामध्ये आपल्याला थोर व्यक्ती आणि संबोधनं बघायची, पण या व्यक्तींनी काय घोषणा केल्यात ह्याही बघायच्यात, त्यानंतर यांना कोणते पुरस्कार मिळालेत हेही बघायचे. म्हणजे या व्यक्तींच्या नावासोबत तुम्हाला अवांतर माहिती बघायची आहे. ज्यांना अवांतर माहिती अधिक असेल त्या मुलांना पाचवी सहावी पुढे ज्या संदर्भात प्रश्न येतात त्यांना ती चुकणार नाही. तिसरीसाठी किंवा चौथीसाठी मात्र यांची नावे आणि त्यांची संबोधन इथपर्यंतचाच घटक आहे. म्हणजे काय, आता महात्मा गांधी आहेत, बरोबर, यांना यांचं जे नाव आहे ते तुम्हाला माहित असेल, ठीक आहे, मोहनदास करमचंद गांधी. महात्मा गांधींचं पूर्ण नाव काय आहे? मोहनदास करमचंद गांधी, ठीक आहे. त्यानंतर यांना आपण प्रेमाने बापू सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? बापू, बरोबर आहे. राष्ट्रपिता, यांनाच आणखी एक संबोधन काय आहे? राष्ट्रपिता, ठीक आहे. बघा मी इथं राष्ट्रपती म्हटलेलं नाही, राष्ट्रपिता म्हटलंय. मग चौथीसाठी यांना संबोधनापर्यंत लक्षात ठेवावं लागेल, तिसरी चौथीला त्यांचं नाव लक्षात ठेवावं लागेल. पण पाचवीसाठी मात्र काय होईल, पाचवीच्या शिष्यवृत्तीमध्ये हा घटक पुढे जातो. महात्मा गांधींनी कोणत्या घोषणा केल्या हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यांनी एका आंदोलनाची घोषणा केली एकोणीसशे बेचाळीस साली. त्या आंदोलनाचं नाव होतं चले जाव आंदोलन. कोणतं? चले जाव. कुणाला सांगितलं त्यांनी? एकोणीसशे बेचाळीस साली ब्रिटिशांना सांगितलं, बरोबर आहे. ब्रिटिशांना त्यांनी चलो जा चले जाव आंदोलन म्हणजे तुम्ही आता या देशातनं जा. ते पाच वर्ष चाललं, म्हणजे काही काळानंतर बंद करावं लागलं, पण पुढेही त्यांना विरोध झाला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिश या देशातनं गेले, भारत आपला स्वतंत्र झाला, ठीक आहे. या घटकात अशा बऱ्याचशा माहिती आपण पाहणार आहोत. येतंय लक्षात? आपण घटकाला सुरुवात करू आणि प्रश्नांच्या बाबतीत विचार करायला शिका. सहज ऐकलेली माहिती वेगवेगळ्या अँगलने तुम्हाला वळवता आली पाहिजेत. पहिलं बघितलं आपण महात्मा गांधी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दरम्यान एकतीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला वारले. त्यानंतर आपण दुसरं नाव बघतोय, स्क्रीनवर लिहिलेलं आहे doctor A P J Abdul Kalam. Doctor A P J Abdul Kalam हे भारताचे राष्ट्रपती होते. यांचं जे नाव आहे ए पी जे, याचा लॉंग फॉर्म शोधून मला सांगा, ठीक आहे. म्हणजे याचा लॉंग फॉर्म मी तुम्हाला आत्ता सांगू शकतो, अवुल पाकीर जैनुल अब्दुल अब्दुल कलाम. मात्र तुम्ही लिहून आपल्या शिक्षकांना दाखवा ही संबोधनं सगळी आणि कमेंट्समध्ये मलाही टाका, ठीक आहे. तर यांनाच काय म्हणतात, यांना अग्नी, यांनी काय केलं होतं, म्हणजे यांना रॉकेट मॅन किंवा मिसाईल मॅन पण म्हणतात. यांनी अग्नी, पृथ्वी अशा प्रकारचे मिसाईल्स तयार केले, यांना मिसाईल मॅन पण म्हणतात. काय म्हणतात? मिसाईल मॅन अशी एक पदवी दिली जाते. ठीक आहे. भारतीय अवकाश तंत्रज्ञानामध्ये जी भारताने प्रगती केली त्या संदर्भात यांचं नाव खूप मोठं घेतलं जातं. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम राष्ट्रपती होते. त्याच्यानंतर तिसरा आहे लोकमान्य लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, बरोबर. मग यांचं नावही खालच्या वर्गाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, बाळ गंगाधर टिळक. ठीक आहे. त्याच सोबत यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात चिखली या गावी झाला होता, बरोबर. छोटे छोटे माहिती कलेक्ट करत चला, त्या वळवत चला. त्यानंतर चौथा आहे संविधानकार. संविधानकार म्हणजेच डॉक्टर भीमराव बाबासाहेब भीमराव आंबेडकर, बरोबर. किंवा आपण त्यांना सोप्या ह्याच्यात म्हणतो बाबासाहेब आंबेडकर, बरोबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर यांना भारतरत्न पदवी सुद्धा मिळालेली आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग संविधानकार काय या संबंधाचा अर्थ, या शब्दाचा, तर यांनी भारतीय संविधान निर्मितीच्या याच्यामध्ये खूप महत्वाचा वाटा उचलला. भारतीय संविधान म्हणजे भारताची घटना तयार करण्यात आली आणि ती घटना आपल्याकडे तुम्ही जे संविधान रोजची प्रिएम्बल वाचता त्यामध्ये एक तारीख आहे खाली दिलेली, ती तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायची, बरोबर. एकोणीसशे एकोण एकोणपन्नास रोजी आपण ते स्वीकारलेलं आहे, संविधान दिन आपण साजरा करतो सव्वीस नोव्हेंबरला. मग तो तुम्ही तो ती तारीख मला कमेंटमध्ये कळवा, ठीक आहे. संविधान निर्मितीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असल्यामुळे त्यांना संविधानकार म्हटलं जातं आणि त्यांना भारतरत्न मिळालेलं आहे. उशिरा भारतरत्न मिळाला, बघा आपल्याला या संदर्भाने पण येणार आहे. भारतरत्न मिळाल्या मिळालेल्या व्यक्तींची यादी ती आपण पाहणार आहोत, त्या घटकात तुम्हाला मी यांचं साल सांगेल, ओके. त्यानंतर पाचवं महात्मा फुले. महात्मा फुले म्हणजेच काय? महात्मा ज्योतिराव फुले, बरोबर. मग यांनी छान छान पुस्तकं लिहिली, शेतकऱ्यांचा आसूड असेल, त्यानंतर त्यांचं माझा सत्यधर्म असेल, या संदर्भात त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला. एकोणीसशे सॉरी अठराशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी पहिली शाळा चालू केली, ती पुण्यातल्या सदाशिव पेठेमध्ये भिडेवाड्यामध्ये चालू केली होती, बरोबर, महात्मा ज्योतिराव फुले. मग या संदर्भात अनेक गोष्टी आपल्याला संदर्भाने येतील, आपण हे आता पीडीएफ मध्ये समजावून घेऊ, ओके. चला तर आपण पीडीएफ मध्ये हा घटक बघत आहोत, भाषाविषयक सामान्य ज्ञान, काही महत्वाचे तक्ते. म्हणजे आधी जे आपण संबोधन समजावून घेतले त्यातलाच पुढचा भाग आपल्याला यात बघायचा आहे, ठीक आहे. थोडं छोटं करतो.
पॉज कर रे. तर या संबोधनांमध्ये <clears throat> काही महत्वाचे भाग आपण पाहणार आहोत. पहिला आहे थोर व्यक्तींची संबोधने. आधी आपण जी चार पाच नाव बघितली त्याच्या पुढे आपण जात आहोत. वल्लभभाई पटेल. वल्लभभाई पटेल यांना सरदार असे म्हणतात, सरदार आणि लोहपुरुष सुद्धा म्हणतात. आता तुम्ही आणखी काही नव्या गोष्टी त्याबद्दल समजावून घेतल्या पाहिजेत. लोहपुरुष यांचा नर्मदा नदीच्या काठावर, नर्मदा नदीच्या काठावरती केवडिया इथे, केवडिया येथे मोठा पुतळा उभारण्यात आलेला आहे. त्याचं नाव आहे Statue of Unity. Statue of Statue of Unity म्हणजे काय हो? युनिटी. नर्मदा नदीच्या काठावरती केवडिया या बेट आहे नर्मदेमध्ये, त्याच्यावरती उभारण्यात आला. जगातला सगळ्यात मोठ्या पुतळ्यांपैकी एक आहे. ठीक आहे, मागील पाच वर्षांपूर्वी उभारण्यात आलेला आहे. तर यामध्ये युनिटी म्हणजे एकत्रीकरण. सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारत स्वतंत्र झाल्यानंतर जी वेगवेगळी संस्थानं होती त्यांना वेगळं राहायचं होतं, स्वतंत्र राहायचं होतं, त्यांना एकत्र करण्यासाठी प्रयत्न केले. काहींना गोड बोलून एकत्र केलं, काहींना त्यांनी समजावून सांगितलं, काहींना सांगितलं भारतात आल्याशिवाय गत्यंतर नाही, आणि काही ठिकाणी त्यांनी सामदाम दंडभेद म्हणजे त्यांना त्यांना सांगितलं की तुम्ही जर भारतात आले नाही तर तुमच्यावर लष्करी कारवाई करू, अशा पद्धतीने ते कणखर निर्णय घ्यायचे, म्हणून त्यांना लोहपुरुष म्हटलं जातं. ठीक आहे, आणि ते मूळचे गुजरातमधले होते, बरोबर. गुजरातमधल्या लोहपुरुष यांना नर्मदा नदीच्या काठावरती केवडिया या चांगल्या एका स्टॅच्यूवरती, कडक खडकाचा आहे, तुम्ही डिस्कवरी चॅनलवर जर बघितलं किंवा गुगलवर सर्च केलं तरी सापडतं तुम्हाला, त्याच्यावरती खूप वैशिष्ट्यपूर्ण माहिती आहे. त्या स्टॅच्यूमध्ये आपण त्यांच्या खांद्यापर्यंत जाऊ शकतो, खालनं खूप पर्यटक जातात. ते एक मोठं पर्यटन स्थळ म्हणून विकसित झालेलं आहे. पुढचा भाग, बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य म्हणतात यांना, भारतीय जहाल मतवाद्यांचे पुरस्कर्ते होते. म्हणजे महात्मा गांधींचं युग एकोणीसशे वीस नंतर सुरू झालं, त्याआधी टिळकांचं युग होतं असं म्हणतात. <clears throat> Bharat स्वतंत्र होण्याच्या चळवळीत टिळकांनी मोठी भूमिका बजावलेली आहे. त्याबद्दल त्यांचं एक वाक्य प्रसिद्ध आहे की पुढे आपण ते पाहणारच होतो. बघा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच. म्हणजे काय, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार, हे त्यांचं वाक्य आहे, बरोबर. महात्मा गांधींचं वाक्य आपण बघितलं, चले जाव चळवळ त्यांनी सुरू केली, तशा पद्धतीने टिळकांचं हे वाक्य होतं. तर यामध्ये बाळ गंगाधर टिळक यांनी चांगली पुस्तकं सुद्धा लिहिली. त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. म्हणजे काय हो, हे गीतेवरती लिहिलेली टीका टिप्पणीच आहे. ते ज्यावेळी मंडालेच्या तुरुंगात होते त्यावेळी त्यांनी तो लिहिला. त्यानंतर त्यांनी आर्टिक होम्स ऑफ वेदाज नावाचा एक ग्रंथ लिहिला. तो पुण्याजवळच्या सिंहगडावरती त्यांनी लिहिलेला आहे. सिंहगड म्हणजे तुम्हाला आठवत असेल, शिवरायांच्या इतिहासामध्ये आठवून बघा, गड आला पण सिंह गेला. कोंढाणा किल्ला तानाजी मालुसरे यांनी जिंकल्यानंतर त्याचं नाव सिंहगड झालं. त्या सिंहगडावर टिळकांची स्वतःची कोठी आहे, म्हणजे राहण्याचं ठिकाण आहे. त्यांनी तिथे राहण्याच्या ठिकाणी तिथे असताना स्टॅच्यू सॉरी तिथे असताना आर्टिक होम्स ऑफ वेदाज नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. ओके, पुढे जवाहरलाल नेहरू, त्यांना पंडित असं म्हटलं जायचं, चाचा नेहरू यांनी सुद्धा नगरजवळच्या अहमदनगर जवळच्या भुईकोट किल्ल्यामध्ये त्यांना ज्यावेळी कारावासाची शिक्षा झाली होती त्यावेळी त्या भुईकोट किल्ल्यामध्ये डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा ग्रंथ लिहिला. अजूनही पंधरा ऑगस्टला तो किल्ला ओपन असतो, तुम्ही बघायला जाऊ शकता आणि तिथं ते ग्रंथ त्यांचे सगळे टिप्पणी ठेवलेले आहेत. पुढे दादाभाई नौरोजी यांना पितामह असे संबोधले जाते, पितामह. त्यानंतर ज्योतिबा फुले यांना महात्मा म्हटलं जातं, बरोबर. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यामध्ये स्वतःचा राहण्याचा जो पिण्याच्या पाण्याची विहीर होती ती सगळ्यांसाठी खुली केली. स्त्री शिक्षणाची कवाडे खुली केली, त्याबद्दल आपल्याला बरंच माहिती आहे. सावित्रीबाई फुले यांना शिक्षण मार्गामध्ये आणून त्यांच्याकडून महिलांसाठी शिक्षणाचं कार्य ज्योतिबा फुले यांनी केलं. भारतीय शिक्षणाचे उद्गाते आहेत, ठीक आहे, महिला शिक्षणाचे. रवींद्रनाथ टागोर यांना गुरुदेव असं म्हटलं जातं. त्यांनी गीतांजली हा ग्रंथ लिहिला. बघा मी दोन ग्रंथ परत सांगतो. टिळकांनी लिहिला गीता रहस्य, गीता रहस्य आणि रवींद्रनाथ टागोरांनी लिहिला गीतांजली. टिळकांनी पुस्तक लिहिलं, यांनी हा काव्य संग्रह लिहिला. काय लिहिला? काव्य संग्रह. याला नोबेल पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे लिखाणाचा, ठीक आहे. म्हणजे गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी जे पुस्तक लिहिलं ते गीतांजली होता, काव्य संग्रह होता तो. त्यानंतर पुढचं आपल्याला बघायचं आहे मोहनदास करमचंद गांधी, त्यांना महात्मा गांधी म्हटलं जातं. आपण त्याबद्दल आधीच समजावून घेतलेलं आहे. भारतीय स्वातंत्र्याचे ते जनक होते, भारतीय असंतोषाचे टिळक आणि भारतीय स्वातंत्र्यामध्ये मोठं काम करणे, ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण सुरुवातीला समजावून घेतलं, संविधानकार, भारतरत्न, बरोबर. इथं आले बघा घटनेचे शिल्पकार. दोन शब्द आहेत, संविधानाचे शिल्पकार किंवा घटनेचे शिल्पकार. घटना आणि संविधान एकच, ठीक आहे. आपण त्याबद्दल आधीच समजावून घेतले. विनायक दामोदर सावरकर स्वातंत्र्यवीर, ठीक आहे, यांनी जन माझी जन्मठेप नावाचं पुस्तक लिहिलं, हम्म आणि त्यांची एक प्रसिद्ध कविता सुद्धा आहे, ती आहे ने मजशी ने सागरा प्राण तळमळला, बरोबर. मग यांना सुद्धा अंदमानच्या तुरुंगामध्ये शिक्षा झाली होती. त्यानंतर पुढचं थोरा मोठ्यांच्या घोषणा या आपल्याला बघायच्यात. चले जाओ हे मी आधी सांगितलं, एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधींनी आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनामध्ये ही घोषणा दिलेली होती. जय जवान जय किसान हे स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री आणि त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर झालेले भारताचे दुसरे पंतप्रधान. तर यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली. लाल बहादूर शास्त्री हा रशियामध्ये ताशकंद इथे गेले होते ते आणि तिथून परत येत असताना विमान अपघात झाला आणि त्यामध्ये वारलेले आहेत, बरोबर. त्यानंतर तिसरा, मेरी झाशी नहीं दूंगी, राणी लक्ष्मीबाई. राणी लक्ष्मीबाई म्हणजे काय, तुम्ही जर मध्य प्रदेशमध्ये गेलात तर झाशी हे ठिकाण आहे, तिथे किल्ला आहे, तिथल्या राणी लक्ष्मीबाई यांनी आपला जो दत्तक पुत्र घेतला होता यशवंत, याला पाठीशी बांधून इंग्रजांसोबत लढा दिला. त्या लढ्याच्या वेळेला त्यांनी ही घोषणा केलेली आहे आणि त्याच्यावरती कविता सुद्धा आहे. खूब लढी मर्दानी वो तो झाशी वाली राणी थी, खूब लढी मर्दानी वो तो झाशी वाली राणी थी, बरोबर. त्याच्यानंतर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे आपण बघितलं, लोकमान्य टिळक यांनी केलं. जय जवान जय किसान आणि जय विज्ञान. भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी ही घोषणा दिलेली आहे, जय जवान जय किसान आणि जय विज्ञान. म्हणजे इथे लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेल्या घोषणेचा पुढचा टप्पा आहे. प्रश्नात जर तुम्हाला असं विचारलं की ह्या दोन घोषणा आणि यात तर गोंधळून जाऊ नका, जर एक घोषणा त्यात वाढलेली असेल तर ती अटल बिहारी वाजपेयी यांनी दिलेली आहे, बरोबर. पुढचं बघू, पुढचं आहे, यातलेच घटक आपण समजावून घेऊ, नंतर प्रत्येक घटकावर आपण स्वतंत्र भाग करणार आहोत. या घटकामध्ये आहे राष्ट्रीय प्राणी. बघा, राष्ट्रीय प्राणी आहे वाघ. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय फूल कमळ, राष्ट्रीय पक्षी मोर. आता ही राष्ट्रीय चिन्हे आहेत, मानचिन्हे आहेत. आपण प्रत्येक राष्ट्राला स्वतःचं वैशिष्ट्य असतं, त्या वैशिष्ट्यांची त्याला जपवणूक करायची असते. म्हणजे काय, राष्ट्र हे काय आहे, जिवंत माणूस नाही, राष्ट्र एक संकल्पना आहे. त्या संकल्पनेमध्ये सगळे भारतीय बांधले जावेत म्हणून आपण काही चिन्ह निवडलेले आहेत. बघा, आपला प्राणी आहे वाघ, बरोबर. त्यानंतर राष्ट्रीय फूल आहे कमळ, त्याचबरोबर राष्ट्रीय पक्षी सर्वात सुंदर पक्षी ज्याला पक्ष्यांचा राजा असं म्हटलं जातं मोर. त्यानंतर राष्ट्रीय ध्वज आपला, त्याचं नाव आहे तिरंगा. त्यामध्ये तीन रंग, तीन रंगाचे आडवे पट्टे. त्यानंतर मधलं जे अशोक चक्र आहे त्याला चोवीस आरे आहेत, ते निळा रंग आहे, बरोबर. <clears throat> त्यानंतर राष्ट्रगीत जनगणमन आणि राष्ट्रीय गीत वंदे मातरम आहे, बरोबर. ठीक आहे. पुढचा घटक आपण यातलाच पाहत आहोत. पुढचा घटक आहे तर थोर समाज सुधारक आणि त्यांचे कार्य आपण पुढच्या ह्याच्यात पाहत आहोत. महात्मा फुले यांनी शिक्षण स्त्री शिक्षणाचा पाया घातला हे आपण समजावून घेतलं. लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणतात. महात्मा गांधी यांना अहिंसेचे पूजक म्हणतात. असं का? तर गांधीजींनी हिंसा हिला विरोध केला. म्हणजे काय, यांनी आता यांची जी जन्मतारीख आहे महात्मा गांधींची दोन ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर जी आहे तिला अहिंसा दिन सुद्धा म्हणून पाळलं जातं. अहिंसा दिन असं म्हटलं जातं या दिवशी. ठीक आहे, याच घटकात आपल्याला दिन सुद्धा लक्षात ठेवायचे. तर महात्मा गांधी अहिंसेचे पूजक होते. म्हणजे काय, त्यांनी अहिंसेला मान्यता दिली. ब्रिटिशांसोबत जर आपल्याला लढायचं असेल तर आपण बंदूक घेऊन गेलो तर ते आपल्याला बंदुकीने मारतील, आपल्याकडे बंदुका नाहीत, मग त्यापेक्षा आपण त्यांना प्रेमाने जिंकू. त्यांनी जर आपल्या एका गालावर मारली तर आपण सांगायचं न चिडता त्यांना दुसरा गाल पुढे द्यायचा आणि त्यांनी परत त्या गालावर मारायचं. म्हणजे काय, या संकल्पनेचा अर्थ असा आहे, कुणालाही कुणी आपल्यावर राग व्यक्त केला तर त्याच्यावर चिडून जायचं नाही, त्याला प्रेमाने समजून सांगायचं. अशा अहिंसेचे जनक. त्यानंतर <clears throat> पुढचे डॉक्टर बाबासाहेब आमटे, कुष्ठरोग निर्मूलन. आता हे बघा, चंद्रपूरमध्ये आनंदवन या ठिकाणी त्यांचं कुष्ठरोग निर्मूलनाचं खूप मोठं कार्य चालतं. बाबा डॉक्टर बाबा आमटे आता वारलेले आहेत. त्यांचे जे चिरंजीव आहेत डॉक्टर प्रकाश आमटे, ते आता काम बघतात. ठीक आहे. यानंतर या घटकात आपल्याला सुप्रसिद्ध व्यक्ती समजावून घ्यायच्या आहेत. तर या व्यक्तींसंदर्भात मी आता दोनच सांगणार आहे, त्यानंतर आपण हा घटक थांबू, पुढच्या भागात हे बघू. लता मंगेशकर या, त्यांना पण भारतरत्न मिळालेलं आहे. त्या भारताच्या गानकोकिळा असं म्हटलं जातं. प्रसिद्ध गायिका होत्या, खूप सुंदर सुरेल गाणी त्यांनी गायली. तुम्ही जर गुगलवर गेलात किंवा युट्यूबवर गेलात आणि लता मंगेशकर यांचं नाव टाकलं तर तुम्हाला जवळजवळ पाच पन्नास हजार गाणी सहज सापडतील. वेगवेगळ्या भाषांमध्ये सुंदर गाणी गायली. यांचं मूळ गाव गोव्याजवळ मंगेश मंगेशी आहे त्या ठिकाणी, तिथं छान मंदिर सुद्धा आहे. अशा या ठिकाणच्या प्रसिद्ध गोवेकर लता मंगेशकर महाराष्ट्रात स्थायिक झाल्या मुंबईमध्ये आणि त्या महाराष्ट्रामध्येच त्यांचं नंतर निधन झालं मागील दोन वर्षांपूर्वी. ठीक आहे. पुढचं आहे सचिन तेंडुलकर, हे सुद्धा भारतरत्न होते आहेत, प्रसिद्ध क्रिकेटपटू आहेत. आत्ताच्या मुलांना जरी कमी माहीत असले तरी आम्ही ज्यावेळी तरुण होतो त्यावेळच्या मुलांना सचिन तेंडुलकर जास्त माहिती आहे. आजच्या मुलांना धोनी किंवा विराट कोहली अधिक माहिती. ठीक आहे, हे प्रसिद्ध क्रिकेटपटू होते. चला, या घटकामध्ये आपण अशाच अनेक बाबी समजावून घेणार आहोत. घटक तुम्हाला आवडेल, नवनवीन माहिती आपण त्यामध्ये बघू. आणि घटक आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा. यावरचे प्रश्न पुढच्या ह्याच्यात बघू. ओके, चला, गुड डे, बाय.